फोडायचं म्हणजे आपल्या बुद्धीचं ऑपरेशन करायचं. आपल्या बुद्धीत हा विचार, एक एक विचार घ्यायचा. ब्राह्मण मुहूर्त सांगती. साडेचारशे वर्षापूर्वी काय क्रांती आहे महाराज, आम्ही विसरून चाललो हे सगळं. परवा केवढे मोठे यज्ञ होम झाले करोडो रुपयाचे. आणि तेवढ्या करोडो रुपयाची मा अन्नधान्य जाळली, तुपट तुप रूप जाळली. अरे तेवढ्या पैशाची एखाद्या गरिबाची डिजिटल शाळा झाली असती, नसती झाली का? संतांनी आम्हाला सांगितलंय, योग याग विधी येणे नोय सिद्धी, योग याग
विधी
वायाची
उपाधी धर्म वयाची उपाधी धर्म हरी मुखे हरी मुखे हरी मुखे हरी मुखे.
यज्ञ याग होम हवन व्रत वैकल्य उपास तापास तीर्थ यात्रा या सर्वांच्या विरोधात निषेध नोंदवणारा जगातला पहिला संप्रदाय म्हणजे वारकरी संतांचा संप्रदाय. पण आम्ही परत तेच करायला लागलो. वारकरी आम्ही वारकरीच पहिले ते करायला लागलो. सप्त्याच्या मंडपात यज्ञ, सप्त्याच्या मंडपात होम, त्या सप्त्याच्या मंडपात होम, होमाभोवती होमाभोवती श्रीमंत नवरा बायको, एका एकाचे पंचवीसशे पंचवीसशे वर्गणी, नुसतं वर्गणीसाठीच धर्म या. म्हणून संत सांगतात, I don't like God and religion and caste, I like world and peoples. हे विश्व माझा परमेश्वर आहे. विश्वाच्या कणाकणातील ह्या गावापासून तर जगाच्या शेवटच्या टोकापर्यंत परमेश्वर नटून भरलेला आहे, अशी प्रचिती ज्यांना आली ते वारकरी संप्रदायाचे संत आहेत. मुंगी आणि राव, मुंगी आणि राव. अरे महिलांनो, मी तुम्हाला काही म्हणायलाच नाही सांगितलं अजून. म्हण-, म्हणता का एवढी ओळ? मुंगी आणि राव, मुंगी आणि राव म्हणताय का नाही? नसेल तर तोंड हलवा. मुंगी आणि राव, मुंगी आणि राव. वा वा वा. मुंगी पाहिली केवढी असती बाळा? हत्ती एवढी, उंटा एवढी, म्हशी एवढी. मुंगी पाहिली कधी? किती लहान असते रे.
आहे की नाही? नगभर मुंगी. आणि राव म्हणजे राजा, मोदी पंतप्रधान. ते पंतप्रधानांपासून तर मुंगीपर्यंत आमचा सारखाच भाव आहे. आमचं जगात कोणाशीच वैर नाही. आमचा शांतीचा, तथागतांचा, बुद्धांचा हा वारकरी संप्रदायाचा शांतीचा, समतेचा, बंधुताचा न्याय देणारा, जगाला न्याय देणारा आमचा मार्ग म्हणजे वारकरी संप्रदाय. म्हणून तुकोबाराय म्हणतात, मुंगी आणि राव, मुंगी आणि राव, मुंगी आणि राव. वा, महिला छान म्हणतात, मुंगी आणि राव आम्हा सारकाची भाव. मुंगी आणि राव, मुंगी आणि राव, मुंगी आणि राव, मुंगी आणि राव.
मुंगी आणि राव, मुंगी आणि राव, मुंगी आणि राव, मुंगी आणि राव.
हे माझे अभंग नाही का? जगद्गुरु तुकाराम महाराजांनी साडेचारशे वर्षापूर्वी भंडाऱ्या डोंगरावर चिंता करत बसले होते. लोक म्हणतात तो बुवा तुकाराम बुवा माळा जपीत होता. हे माळा जपणारा संप्रदायच नाही हा. जप तप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे. महाराज बरोबर आहे. आसन मुद्रा ज्ञान ध्यान न लगे वाराणसी मरणे. आम्ही बुवा तर माणसांच्या गाड्याच्या गाड्या भरून न्यायला लागलो. चला वाराणसी, चला गया, चला प्रयाग, चला काय तो बद्रीनाथ ध्यानातच येत नाही माझ्या, लय अवघडच देव येतो, माझ्या ध्यानातही येत नाही, डोक्यातही बसत नाही. तिकडे एक बाई गेली, मुलगा म्हटला मम्मी जाऊ नको तू, मी तुला चांगलं दोन लाखाचं डोरलं करतो पण जाऊ नको आई. पण आई येडी, डोक्यात धार्मिक अंधश्रद्धा, नाही बाबा जो जाईल बद्री वो कभी नहीं येईल उदरी, मेरे को जाने काच है, मेरे को जाने काच है. आणि पोराने पैसे, आता तो पोरगा अधिकारी दिले पैसे, दलाला दला दलालांनी पैसे घेतले आणि नेली बाई बद्री केदारनाथला, ती घोड्यावर बसवली पैसेवाल्याची आई. तुम्हालाही फोन येतोय का अजून?
मला फोन येऊ नये म्हणून मी बाई लगीनच नाही केलं. म्हातारी अजून त्रास देते बघा, तिलाही शंका येते हा बुवा कुठं जाऊन बसला. बुवान भानगडी सारख्याच झाल्यात ना, सगळ्यांपेक्षा बुवा जास्त बिघडले, त्यांना इंजेक्शन दिली पाहिजेत खरी. हो, सगळ्यात जास्त पैसा येतो ना आमच्याकडे दोन तासात. आहे का? तुमच्या फोनमुळे एवढं वाटोळं झालं माझं, डोक्यातलंच गेलं ते. एकतर वातावरण म्हणजे हे खर्र खुर्र हवा वगैरे. काय सांगत होतो? हा बघा बाबा हुशार हे बाबा, या बाबांनी गोंधळ केला, या बाबांनी माझा गोंधळ सावरला. ते घोड्यावर बसली बाई, घोड्यावर ते बर्फाचं पाणी खाली येतं ना, त्या बर्फाच्या पाण्यानं ते डोंगराच्या पायऱ्या शेवाळल्या आणि घोड्यावर म्हातारी बसली. म्हणली बघा बाया तुम्ही पायाने चालल्या, मी कशी घोड्यावर, बघा किती माझा लेक मला जीव लावितो, मी घोड्यावर तुम्ही खाली. आणि घोड्याचा पाय सटाकला आणि म्हातारी या बायांच्या खाली. साडेचारशे किती चार हजार फूट खाली पडली. तिची हाडकं हाडकं सुद्धा मिळाली नाही. म्हातारी तिथंच म्हणली, माझ्या लेका, I want to go to my house. हाऊसच पुरली तिची. म्हणून तीर्थ यात्रा व्रत वैकल्य उपास तापास हे आमच्या मढ्यावर ज्यांनी घातलेत त्यांनी कधी केलेच नाही, हे काहीच नाही केलं. आमच्याही डोक्यात भरवलं हे सगळं. मंगळवार धरा पोरी पास होतील, शनिवार धरा पोरांची दारू सुटल. असे किती शनिवार धरले हो दारू सुटल हो? दारू कधी सुटल? पोरगा दारू पिणारा जन्माला घालायचा नाही. कळलं का? गर्भात असताना त्याच्यावर चांगले संस्कार दिले पाहिजेत. आमचे संस्कार कसे? चपात्या करता करता टीव्हीची मालिका दिसली पाहिजे. एक एक बाई दहा दहा नवर त्या मालिकेतल्या बाया, आणि नुसत्या खोडील बाया त्या, ही तिची कळ लावते, ती तिची कळ लावते, बरोबर आहे ना? आणि ही नवऱ्याला म्हणते, बाई टीव्ही असं माझ्या समोर लावा, म्हणजे मला चपात्या करता करता दिसला पाहिजे. अक्का आऊसाहेब चपाती गेली इकडे पाकिस्तानला. म्हणून पोटामध्ये बाळ असताना त्याच्यावर चांगल्या प्रकारचे गर्भसंस्कार व्हावे लागतात. भीमराव पोटात असताना भीमाई रामजी बाबांपुढे बसायची. रामजी बाबा सुभेदार, रामजी बाबा सु रामजी बाबा सुभेदार, रामजी बाबा सुभेदार.
सुभेदार रामजी बाबा सुभेदार,
रामजी बाबा सुभेदार, रामजी बाबा सुभेदार,
ऐकू नाही येत का? ऐकू येत नाही का? जरा इकडे या ना महाराज, तुम्ही फार लांब लांब उभे राहत आहे, एक एक माईक एकाच्या तोंडाला. हा ना, आणखी सरा ना इकडे तुम्ही. तुम्ही ते तुमच्या जवळ आले की तुम्ही आणखी इकडे आले, इकडे या ना, आणखी त्यांच्या जवळ या ना. अहो कोरसाची चिकटून लागते. रामजी बाबा सुभेदार, रामजी बाबा सुभेदार,
रामजी बाबा सुभेदार, रामजी बाबा सुभेदार,
रा असं नाही, रामजी बाबा सुभेदार, रामजी बाबा सुभेदार, रामजी
रामजी बाबा
सुभेदार, रामजी बाबा सुभेदार.
होते कबीर पंथाचे घर, होते कबीर पंथाचे घर.
होते कबीर पंथाचे घर, होते कबीर पंथाचे घर.
वाजली एक तारीची तार, वाजती एक तारीची तार. रामजी बाबाच्या घरात एक तारीवर रोज भजन असायचं. कशाला जाता दूर, कशाला जाता दूर, कशाला जाता दूर, कशाला जाता दूर.
ये कशाला जाता दूर, कशाला जाता दूर, कशाला जाता दूर, कशाला जाता दूर.
तुझं घरच पंढरपूर, तुझं घरच पंढरपूर.
तुझं खरंच पंढरपूर, तुझं खरंच पंढरपूर.
रामजी बाबा एक ताऱ्यावर भजन करीत होते. कबीर पंत होता घरी, कबीर पंत होता घरी.
कबीर पंत होता घरी, कबीर पंत होता घरी.
पटापटा म्हणावं जरा, असं लय जड म्हणल्यासारखं वाटतं, असं सोजवळ, असं मनापासून मोकळं. कबीर पंत होता घरी, कबीर पंत होता घरी.
कबीर पंत होता घरी, कबीर पंत होता घरी.
आणि रामजी बाबा भजन करी एक ताऱ्यावरी, रामजी बाबा भजन करी एक ताऱ्यावरी.
बाबा भजन करी एक ताऱ्यावरी, बाबा भजन करी एक ताऱ्यावरी.
रामजी
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
कबीर पंथाचं वारकरी घराणं म्हणजे रामजी बाबा सुभेदार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आंबवडे त्यांचं गाव. आणि सुभेदारकीसाठी ब्रिटिश सैन्यामध्ये ब्रिटिशांनी त्यांना अधिकारी बनवलं होतं, कारण ते शिकलेले होते, शिकलेले होते रामजी बाबा. आणि भीमाई संस्काराची माऊली होती. मग महूमध्ये आले, आले आले महू गावी, आले आले महू गावी, राहिली गर्भार भीमाबाई, राहिली गर्भार भीमाबाई. मग भीमाबाई पोटात बाळ असताना रामजी बाबांच्या समोर बसायच्या रोज संध्याकाळी, आणि रामजी बाबांचं भजन सुरू व्हायचं. काय म्हणायचे रामजी बाबा? आडाम तडाम आलीबाई साळूबाई आलीबाई गोंधळण आलाबाई खंडोबान आलाबाई चेडूबान आलाबाई म्हसोबा, असं नव्हते म्हणत ते. मग काय म्हणत होते? आजची पिढी कशी निघाली पाहिजे? समतेच्या ज्ञानात. अवघी देवाची वीण, अवघी देवाचीच वीण,
अवघे देवाची वीणा, अवघे देवाची वीणा,
अवघी देवाचीच वीण, अवघी देवाचीच वीण.
अवघे देवाची वीणा, अवघे देवाची वीणा.
तेथे कैसा भिन्ना भिन्न, स्त्रिया काय, पुरुष काय, पशु काय, पक्षी काय, झाड, लता पता, वल्लरी, वेली, हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, ईसाई, बौद्ध, हे कोणी, हे जो व्याला त्याला देव म्हणतात. अवघ जग जो व्याला, विण म्हणजे व्याला, अवघी देवाचीच वीण.
अवघी देवाची सवीना, अवघी देवाची सवीना.
हे आमचे प्रोड्युसर आहेत, हो, श्रीमंत आणि समर्थ वारकरी आहे. आमचा अन्नदाता आहे, फकीरांचा अन्नदाता. अवघी देवाचीच वीण, अवघी देवाचीच वीण. बायांनो, तुम्हाला धर्मानं मागे ठेवल्या, शिक्षण वंचित ठेवल्या, तरी पुरुषापेक्षा शहाण्या तुम्हीच कशा ग? आमच्याजवळ आता तो थोड्या वेळाने कीर्तन संपल्यावर लगेच जो एक जण एकमेकाला म्हणतील, लय उन्हात बसलो राव राम भाऊ, लय तोंडाला पाणी सुटलंय, काढ चुना. बुवा लोकांचं सांगायचं का बे? आपण तेवढ्या पुरतं ऐकायचं, काढ आता मग. पण स्त्रिया मात्र एवढ्या मागे ठेवल्या, ओढू ओढू मागे ठेवल्या, तरी सुद्धा तुम्ही ज्ञानीच आहे. तुमचा आवाजच किती गोड आहे हो. आमचा नुसता बसाडा. अवघी देवाचीच वीण, अवघी देवाचीच वीण. वीण काय शब्द आहे ताई? वीण म्हणजे व्याला. आपण म्हणतो ना शेळी येली, गाय येली, तसं देव व्याला, बाळंतीण झाला देव. आणि काय प्रसवला? अवघी हे जग प्रसवला. म्हणून या जगातलं अरे लसणाची पाथी सुद्धा देवाचं स्वरूप आहे असं ज्याला पहिलं कळलं तो सावता महाराज आहे. कधी देवळात गेला नाही, कधी मंदिरात गेला नाही, कधी तीर्थयात्रा केली नाही. घरापासून शेतापासून फक्त अठरा किलोमीटर पंढरपूर होतो, पण कधीच नाही. लोक वारकरी त्याच्या घरी येत, सावतोबाच्या घरी येत. अरे सावत्या किती नास्तिक आहेस र, देवळात जायनास, काय धार्मिक आहेस का नाही तू? सावता महाराज काय म्हणतात? शांती शेवंती फुलली. बायान म्हणा, शांती शेवंती फुलली.
शांती शेवंती फुलली. हो, काय फुलली? शांती रूपी शेवंतीच फुलली. माझ्या घरात अवघी शांतता आहे, निर्वैर गाव आहे माझं, माझं घर निर्वैर आहे. माझ्या घरात पाच सहा जावा एकत्र नांदतात, पण जावा जावांचं कधी भांडण नाही, झगडा नाही, तंटा नाही. ननंदा जावा एकमेकीवर जीवापाड प्रेम माझ्या घरात करतात. माझ्या शेतामध्ये वाहणारं पाटाचं पाणी झुळझुळ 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 माझ्या विठ्ठलाचा मला त्या पाण्यातून आवाज येतो. माझी बांधावरची झाडं पानं सळसळ सळसळ करतात, मला माझ्या त्या पानातून माझ्या पांडुरंगाचा आवाज येतो. माझ्या शेतामध्ये काय आहे? कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, धातीन धाडा तातीन धाडा,
मुळा भाजी कांदा मुळा भाजी कांदा मुळा भाजी कांदा मुळा भाजी
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, वो कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, हो कांदा मुळा भाजी.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी. अवघी विठाबाई माझी. अरे माझा कांदा, माझा मुळा, लसूण, मिरची, कोथंबीर is my God. सारा पालेभाज्या, रानभाज्या, माझी झाडं, माझं पाणी, माझा चंद्र, माझा सूर्य, माझी आई, माझा बाप, हेच माझे विठ्ठल आहेत. मला काही वेगळ्या विठ्ठलाला जाण्याची गरज नाही. कधीच देवळात न गेलेला पहिला वारकरी संप्रदायाचा प्रणेता म्हटलं तरी चालेल सावता महाराज. ज्ञानेश्वर माऊलींना आणि नामदेव महाराजांना त्याने पहिला उपदेश केला. अरे मेरे दिल में तो पंढरीनाथ है, तो कहाँ जाने का ढूंढने के लिए. असा वारकरी संप्रदायाचा बुजुर्ग म्हातारा ज्ञानी पुरुष, पहिला पुरुष संप्रदायातला संत कबीर, संत रविदास महाराजांनंतर महाराष्ट्रामध्ये हे सम्यक समतेचं, शांतीचं आणि विश्वात्मक बंधुत्वाचं आणि विश्वात्मक विठ्ठलाचं ज्ञान ज्याला पहिले मिळालं तो सावता महाराज आहे.
आणि मग ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, मग एकनाथ बाबा, जनाबाई, तुकाराम महाराज हे सगळे आले. काय चाललंय तुमचं गडबड हो? काय प्रॉब्लेम आहे काय? मग असं असं काय करता तुम्ही? माझं कीर्तन चाललंय आणि मग तुमचं असं चाललंय, माझ्या डोक्यात नाही ना येत बाबा हो. काय नक्की काय प्रॉब्लेम मला सांगा तरी. असं असं काय करतात महाराज? हा, पाणी पाहिजे ना, द्या ना मग. नाही नाही, माझं काय, तुम्ही मेल्यावर माझ्या पाण्याचा काय अर्थ आहे? तुम्हाला नाही मला. हे तर शिकायचे कीर्तनात. म्हणून माझ्या बहिणींनो, रामजी बाबा ते भजन करायचे. काय करायचे? माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, तीर्थी जाऊन केले काय, नाही आठविले बाप माय. म्हणून आई वडिलांची सेवा. आई वडील माझे देव आहेत, आई वडील माझे देव, माय बाप माझे देव, त्यांचे चरणी माझा भाव. नाही का? तुम्ही व्रते नियमन करावे, शरीराते न पिडावे, दुरी कोठेची निजावे, तीर्थाशी गा देव देवता. हे ज्ञानेश्वर माऊलींचं पंधरा वर्षाच्या पोराचं चिंतन आहे ज्ञानेश्वरीतलं. देव देवतांतरा न भजावे, हे सर्वता काही न करावे, परी कर्तव्य यज्ञ यजावे अनायासे. अनायासे वाटेला आलेलं कर्म, कर्तव्याचं पालन करा. आई वडील आपली, त्यांची आपल्यावर जबाबदारी आहे. चार बहिणी असतील, त्या बहिणींची आपल्यावर जबाबदारी आहे, भावावर आहे की नाही माझ्या पोरींनो? भावावर बहिणीचं प्रेम असायला पाहिजे. मग ते प्रेमरूपी दही इथे टांगलेलं आहे. आणि श्रीकृष्ण महाराज सांगतात, हे गोपाळांनो, गोपाळ म्हणजे कोण? ज्यांना ज्यांना अंधश्रद्धेतून मुक्तता मिळाली, जे जे.